नमस्कार मंडळी, क्राईम स्टोरी होल्ड या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. आजची स्टोरी आहे उत्तर प्रदेशातील खैरगड नावाच्या बैराणी गावातली. नात्याला काळीमा आणि कलंक फासणारी स्टोरी आहे. स्टोरीची सुरुवातच मुळात चुकीची आहे. चुकीच्या लोकांसोबत नातेसंबंध जोडल्यानंतर त्याचा काय दुष्परिणाम होतो ते आपल्याला या स्टोरीतनं बघायचे. सत्येंद्र वय 45, रोशनी वय 23, गोविंद वय 19. सुरुवात रोशनीपासून. रोशनीच्या लग्नाला काही दिवस झालते. रोशनी जवान 23 वर्षाची. एक दिवस रोशनीच्या नवऱ्याचा मृतदेह गावानजदीक शेतात आढळतो. संपूर्ण गावात खळबळ व्यक्त होती की बाबा जवान मुलगी विधवा झाली, लग्न होऊन आलं तेव्हापासून ती नाराज होती. तर तर्क वितर्क करून शेवटी प्रत्येकाच्या गावच्या लोकांच्या तोंडातून काही कुजबूज आणि गावच्या लोकांना, घरच्या लोकांना रोशनीवर संशय होता आणि तो सत्येंद्रला पण होता. तर स्टोरीची सुरुवात अशी होती. सत्येंद्र वय 45, याचा अगोदर एक लग्न झालेलं, त्याची पत्नी वारलेली, मृत्युमुखी पडलेली. त्याची पत्नी मेल्यानंतर त्यांनी दुसरं लग्न केलं. त्यांनी दुसरं लग्न केलं हे 23 वर्षाच्या रोशनीशी. रोशनी रूपवान, दिसायला सुंदर, मनाने चंचल आणि तिचा बांधा बघून कोणाचंही मन घायाळ व्हावं अशी रोशनीची आदा. आणि सत्येंद्र हा 45 वर्षाचा. जेव्हा सत्येंद्रनी रोशनीला लग्न करून गावात आणलं तेव्हा अख्ख्या गावांच्या नजरा वर झाल्या. प्रत्येक जण तोंडात बोटं घालू लागला, कुजबूज करू लागला की आपल्यापेक्षा अर्ध्या वयाची बायको सत्येंद्रनं आणली. आणि लोक विचार करू लागले. प्रत्येक जण आपल्या आपल्या दृष्टिकोनातनं आपला आपला विचार करत असतो. प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. काही लोकांना वाटलं आता सत्येंद्रचं लग्न झालंय दुसरं एकदा, सत्येंद्रला पहिल्या लग्नाचा अनुभव आहे तर तो आपल्या बायकोला खुश ठेवल. पण काही लोक अशा प्रकारचा विचार करू लागले की सत्येंद्र हा 23 वर्षाच्या मुलीला सांभाळू शकल का, अंथरुणावर शांत करू शकल का. असेच काही दिवस गेले. पती पत्नीचे संबंध, सत्येंद्र हा वय जास्त असल्यामुळं तो तिला पुरत नव्हता. जे माणसाला जेवायला दिल्यानंतर ते पोटभर असेल तर त्या माणसाचं मन शांत राहतं. तसंच पोट आणि पोटाच्या खालची भूक पण भागली पाहिजे. त्याचप्रमाणे सत्येंद्रकडून रोशनीची पोटाच्या खालची भूक भागत नसत, पण ती शांत, जे दिलं घेतलं त्या समाधानी असून ती जे चालायचं ते चालू दे. पण ह्याच्यामध्ये चूक रोशनीच्या वडिलांची आणि आईची पण होती. त्यांनी अर्ध्या वयाच्या माणसाला ही रोशनी द्यायला नाही पाहिजे होती. रोशनीचं वय 23 आहे, तर मिनिमम तिचं लग्न तिच्यापेक्षा 10 वर्षाच्या मोठ्या माणसाच्या, 30 वर्षाच्या माणसासोबत झाला असता तर जोडा व्यवस्थित आणि परफेक्ट झाला असता, दोघांचं संसार बरोबर चालला असता. पण हे कसं झालं, सत्येंद्र झाला 45 वर्षाचा, रोशनी झाली 23 वर्षाची. हे काही जुगाड बराबर जमलं नाही. हे बॉलिवूडमध्ये चालतं की 40 वर्ष, 50-60 वर्षाचा नवरा, 25 वर्षाची बायको, कारण की ते तिकडे सगळं पैशाचा खेळ आहे. पण UP, Bihar, Uttar Pradesh, MP इकडं पण जर मुलीला जर आपण मुलीच्या घरच्यांना जर थोडेफार पैसे दिले तर ती मुलगी किती वर्ष या माणसासोबत तिचं लग्न लावायला, त्या माणसाचं वय किती, त्याचं बॅकग्राऊंड काय, हे बऱ्याच गोष्टी काही प्रमाणात चेक केल्या जात नाहीत. त्याचप्रमाणे ह्या सत्येंद्रनं रोशनीच्या घरच्यांना फूस लावून पैशाचा व्यवहार करून रोशनीशी लग्न करून घेऊन आला. रोशनी आल्यानंतर ते नांदू लागले, बऱ्यापैकी संसार बऱ्याच दिवस चालला, 5-6 महिने. तर रोशनीचे नातेवाईक रोशनीला सारखे सारखे भेटायला यायचे. तर आता इथं एंट्री होती रोशनीच्या भाचा, म्हणजेच रोशनीच्या बहिणीचा मुलगा गोविंदची. गोविंद वय 19, तो जवळच कंजारा गावामध्ये मेडिकलचं शिक्षण काहीतरी घेत होता, नर्सचा कोर्स करत होता. तर तो येणं जाणं वाढलं रोशनीचं, त्याचं बोलणं वाढलं. असंच करता करता एकदा रोशनी सत्येंद्रला म्हणाली की बाबा मला अँड्रॉइड मोबाईल पाहिजे. सत्येंद्रला पण वाटलं की आपण आपल्या बायकोला खुश ठेवायचा प्रयत्न करू, म्हणून त्यानं बायकोला एक 10-5 हजाराचा अँड्रॉइड मोबाईल घेऊन दिला. रोशनीनं तो मोबाईल घेतल्यानंतर त्याचं काय म्हणतात आपलं, गोविंदशी जवळीक वाढली, एकूण एकाला चॅटिंग करू लागली, दिवसभर रील बघू लागली. पण नौजवान आणि कामुक संबंध तिनं मोबाईलवर फेसबुकवर बघितल्यानंतर तिच्या मनात खंत व्यक्त होत होती की बाबा आपला नवरा आपल्याला अंथरुणावर कमी पडते, तो काय आपली भूक भागवत नाही. पण ते मन मारून जगत होती. आता प्रत्येक स्त्री अशा बऱ्याच असतात की त्या आपल्या मनातल्या गोष्टी आपल्या पतीला अथवा आपल्या जवळच्या माणसाला शेअर करत नाहीत. एकदा लग्न करून दिलं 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 तर त्या आपला संसाराचा गाडा जसा ढकलत चालवत. पण रोशनी ह्या टाईपची नव्हती आणि तिचं पण बरोबर आहे, कारण की तिच्या घरच्यांनी तिचं लग्न करून दिलं आणि चूक केली की बाबा त्यापेक्षा 25 वर्ष मोठ्या माणसात तिचं लग्न करून दिलं. तर आता काय झालं याच्यामध्ये, गोविंदचं आणि तिचं जवळीक वाढली, गोविंदच्या घरी येणं जाणं वाढलं, त्यांची रात्र रात्र दिवसभर चॅटिंग व्हायची.
रोशनीची आणि गोविंदाची. मग रोशनी त्याची मजा घ्यायची किंवा तुला मैत्रिणी असतात, मग तू मैत्रिणीसोबत एन्जॉय करत असशील, असं तसं. तर गोविंद बोलता बोलता म्हणायचा की मैत्रीण नाही, पण तुमच्यासारखी, तुझ्यासारखी मला माझ्या आवाज हवं, तुमच्यासारखी मला मैत्रीण पाहिजे. पण ती तर रोशनी म्हणते, नाही, माझं लग्न झालेलं आहे. मग ते म्हणतात, काही होत नाही, तू जर हो बनलीस तर तू मला आवडशील. मग ह्याच्यामध्ये दोघांचं प्रेम जुळतं. आणि एक दिवस काय होतं, काहीतरी बोलण्यावरून बाचाबाचीतनं रोशनी सत्येंद्राचा फोन कट करून नंबर ब्लॉक लिस्टला टाकते. मग सत्येंद्र तिला भेटायला येतो. सत्येंद्र तिला भेटायला आल्यानंतर ही त्यांची पहिली भेट असते. जेव्हा सत्येंद्र आणि ते तिला सॉरी, जेव्हा गोविंद तिला भेटायला येतो, ही गोविंदची आणि रोशनीची पहिली भेट असते. जेव्हा ते समोरासमोर येतात, बसतात, त्यांच्यात आधीच फोनवर चॅटिंग होत होती. हा तिला प्रेमाचा प्रपोजल देतो, ती एक्सेप्ट करते आणि त्यांच्यामध्ये रंगारंग कार्यक्रम, जसं की शेलार मामा म्हणते रंगारंग कार्यक्रम, असा रंगारंग कार्यक्रम होतो. एकूण एकाचा आत्मा तृप्त केल्यानंतर तो तृप्त कामसुखाच्या तृप्तीचा ढेकर देते रोशनी आणि गोविंद. पण आता इथं अनैतिक संबंध आल्यानंतर सूत्र आहे काम दाम दंड भेद, पण क्राईमचं सूत्र आहे काम, दाम आणि दंड. सूत्र आणि भेद याच्यामध्ये येत नाही. त्याप्रमाणे काम पूर्ण रूपास गेला, आता साम आणि दंड राहिला. काम ह्यांचा उत्तेजित होता, ह्यांनी ह्यांचा काम डेली म्हणजे जसा वेळ भेटणार तसा गोविंद यायचा, काम वासना तृप्त करायचे एकूण एकाची, एकूण एकाला जवानीच एकदम भयानक सुख द्यायचे. म्हणजे कसं 40 वर्षाचं एक सोपं सांगतो ना, सोप्या भाषेमध्ये जर तुम्ही बघितली तर 10 वर्षाखालची जर तुम्ही पल्सर घेतली आणि जर आता 220 पल्सर घेतली, या दोन्हीमध्ये फरक आहे ना, गाड्यांमध्ये ताकदीचा फरक आहे ना. त्याचप्रमाणे संदीपची ताकद, गोविंदाची ताकद ही नवीन होती आणि सत्येंद्र हा कुलजत झाला होता, त्याच्याने तिला काही होत नव्हतं आणि ती तिची काम सुख पण भागत नव्हती. त्याप्रमाणे गोविंद रोशनीला एकदम परफेक्ट शरीर सुख देऊ लागला, तृप्त करू लागला. पण ह्याचा डाऊट एक दिवस सत्येंद्रला आला. सत्येंद्रला डाऊट ह्याच्यामुळे आला की गोविंद जेव्हा घरी यायचा, संध्याकाळी मुक्कामाला राहू लागायचा, तेव्हा ही काय करायची रोशनी, त्याला शेतामध्ये पाठवायची. त्यामुळे त्याला डाऊट आला आणि त्याला डाऊट आला, त्याला त्याच्या घरच्यांना पण डाऊट आला की जेव्हा जेव्हा संदीप गोविंद यायचा तेव्हा तेव्हा हे लोक दरवाजा लावून बसायचे. मग सत्येंद्रनं गोविंदचं आणि रोशनीचं भेटणं बंद केलं.
तर प्रेम आहे शेवटी त्या दोघांचं बरं. त्यांच्या म्हणण्यानुसार प्रेम आहे, मी स्टोरी सांगतोय, माझ्या म्हणण्यानुसार ते अनैतिक संबंध आहे. तर त्या दोघांचं प्रेम भावना उफाळून यायच्या, ते एकूण एकाला कॉन्टॅक्ट करायचे. मग त्यांना सत्येंद्रचा त्यांच्या प्रेमामध्ये अडसर वाटू लागला. त्यांनी काय केलं, सत्येंद्रला प्लॅनिंग करून संपवायचं काम केलं. रोशनीनी आणि गोविंदने प्लॅनिंग केले की नवरा झोपल्यानंतर त्याचा काटा काढायचा. त्याचप्रमाणे अलीनगर कंजाराहून, अलीनगरहून संदीप हा, गोविंद हा त्याच्या कंजारा ह्या गावी आला आणि कंजारा गावावरून रोशनीचं गाव हे 5-6 किलोमीटर बैराणी होतं. मग तो संध्याकाळच्या टायमिंगला येऊन शेतामध्ये लपून बसला. जेव्हा तिचा नवरा झोपला, सत्येंद्र जेव्हा झोपला तेव्हा हिनी कॉल केला रोशनीनी गोविंदला की ये, तो झोपलाय. मग त्यांनी पद्धतशीर दरवाजा उघडला आणि तो त्याच्या छाताडावर बसून त्याचा गळा आवळून सत्येंद्रचा कार्यक्रम ओके. इथं दिला दंड. इथं काय दिला? दंड. काम ह्या दोघांनी पूर्ण केला. पहिला दंड काम केला पूर्ण गोविंदनी आणि रोशनीनी काम वासना स्वतःची पूर्ण करून तृप्त करून घेतली. काम ह्या दोघांचा पूर्ण झाला. साम दिलता कोणी? सत्येंद्रने तिला समजावून सांगितलं होतं की तू ह्या गोष्टी करू नको, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. साम दिलता सत्येंद्रनी रोशनीला. काम आणि साम आपला तिथं कंप्लीट झाला. राहिला होता दंड. तर काय केलं, संदीप आला, गोविंद आला, सत्येंद्रच्या छाताडावर बसला, रोशनी त्याचे पाय धरले आणि ह्यांनी गळा आवळून तिला मृत्युमुखी त्याला मारून टाकलं. तर इथं झाला तीन पात्रामधील पहिल्या पात्राला दंड. कोणाला दंड भेटला? 45 वर्षाच्या सत्येंद्रला इथं त्या लोकांनी मारून टाकलं. आणि गावचं वातावरण असं असतं की 8-9च्या नंतर बऱ्यापैकी खेड्यामध्ये सामसूम असती. तेच 11, 11:30च्या सुमारास मारल्यानंतर त्यांना मृतदेहाची विल्हेवाट लावायची होती. त्याप्रमाणे त्यांनी काय केलं, विचार केला आणि त्यांनी 12च्या सुमारास तो मृतदेह गोविंदने उचलला आणि जवळच्या शेतामध्ये नेऊन टाकलं. सकाळी सकाळी लोक गावाकडे परसा काढला, कोणी शेतात, कोणी गावाच्या बाहेर शाळेत बिळेत येत जात, तर त्यांना सत्येंद्रचा मृतदेह शेतामध्ये दिसला. त्याप्रमाणे गावात चर्चा झाली, घरापर्यंत खबर गेली. प्रत्येक जणाच्या डोक्यात आपल्या आपल्या पद्धतीने विचार की बाबा 5-6 महिने झाले लग्नाला पोरीच्या, जवान पोरगी विधवा झाली, तिचं पुढचं आयुष्य कसं जायचं, हे गावकऱ्यांच्या मनात बऱ्यापैकी ज्यांना जे माहित नाही पण आणि दुसऱ्या तर्क वितर्क आपल्या आपल्या पद्धतीनं ते लावू लागले. घटनास्थळी जवळच्या बैराणी पोलीस स्टेशनला, बैराणी किंवा खैरगड या दोन्हीपैकी उल्लेख नाहीये, बैराणी किंवा खैरगड या दोन्हीपैकी एका पोलीस स्टेशनला फोन केला असेल, तात्काळ पोलीस घटनास्थळी हजर झाले. मग पोलिसांना त्यांच्या पद्धतीनं तपास सुरू झाला. पोलिसांना पहिला संशय हा आला रोशनीवर. कारण की बायको होती की नवरा घराच्या बाहेर कुठल्या कारणास्तव गेलता, का गेलता, हे विचारपूस झाली. पण ती उत्तर देताना रोशनी गोंधळून गेली आणि करंजी गावावरून, कंजारा गावावरून घटनास्थळी आला. म्हणजे तशी अशी मेल्याची खबर लागल्यानंतर चोराच्या मनात चांदणं, त्या प्रकारे हा इथं आला गोविंद. पण त्याचं पूर्ण लक्ष होतं पोलीस कशा प्रकारे तपास करतात, काय करतात, पोलिसांच्या आपण हाती लागू नये, कुठला पुरावा पाठीमागा सोडला नाही, ह्या प्रकारे त्यानं प्लॅनिंग केलं. पण जेव्हा उलट सुलट प्रश्न ह्या रोशनीला विचारले जाऊ लागले पोलिसांकडून, तेव्हा रोशनी गोंधळली आणि तिनं सत्य प्रकार सांगितला. ह्या दोघांनी मिळून दंड विनाकारण कोणाला दिला? ह्या दोघांनी मिळून गोविंद आणि रोशनीने मिळून दंड दिला सत्येंद्रला. सत्येंद्रची काय चूक? त्यांनी आपल्यापेक्षा 20 वर्ष 25 वर्ष लहान मुलीशी लग्न केलं. ही पहिली सत्येंद्रची चूक. दुसरी रेशमाची चूक की तिनं लग्नाच्या वेळेस सांगायचं की मला लग्न नाही करायचं, माझ्यापेक्षा वयस्कर माणूस आहे XYZ, तिनं लग्नाला नकार द्यायचा होता. दुसरी रेशमाची चूक की तिनं लग्न करून विवाहबाह्य अनैतिक संबंध ठेवले. काम पूर्ण करायसाठी तिनं बाहेरचे संबंध ठेवले. 19 वर्षाचा गोविंद, ह्याला या गोष्टी आज न उद्या, उद्या न परवा, वर्षानं 6 महिन्यानं त्याला सुंदर बायको मिळाली असती, त्याचं आयुष्य सुधारलं असतं. पण तो बी गेला 12च्या भावात, ती बी गेली 12च्या भावात. एक जण तर गेला वर, तो तर ह्या मानव कुळीतून मुक्त झाला, तो मेला, खलास त्याचा विषय. आता ह्या दोघांना कमीत कमी 20-20 वर्ष तरी जेलमध्ये बसावं लागेल. मग रोशनी 43व्या वर्षी बाहेर आणि हा आतमध्ये गेलाय म्हणल्यानंतर हा येईन 40व्या वर्षी बाहेर. मग आयुष्याचे 20 वर्ष जर जेलमध्ये घातले तर ह्यांच्या आयुष्यात काय उरतं का? काही नाही उरत. अख्खा आयुष्याची या दोघांनी क्षणिक सुखासाठी राख रांगोळी करून घेतली. ह्या दोघांनी कामापुढं त्यांनी साम दिला, त्या सामाचा विचार न करता दंड विनाकारण दिला सत्येंद्रला आणि आपलं आयुष्य बरोबर. ह्याला आता न्यायदेवता त्यांच्या हिशोबाने जो काही कलम लावते सजा होईल. तर अजून त्याचा तपास चालू आहे. अशा प्रकारे स्टोरी आहे आपली. जर तुम्हाला ही स्टोरी जर आवडली असेल तर एक लाईक करा, आपलं चॅनल नवीन आहे, एक कमेंट करा काही चुका झाल्या असेल सांगायला, आणि एक सबस्क्राईब केलं तर लयच बरं होईल. धन्यवाद.